नमस्कार बहिणींनो, कशा आहात आपण सर्व? महाराष्ट्रामधील तमाम अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांना गुरुजन चॅनलचा सप्रेम नमस्कार आहे. ताईंनो, दोन दिवसापूर्वी मी एक जो व्हिडिओ टाकलेला होता त्यामध्ये बिहारमधली आपली अंगणवाडी सेविका ताई एफ आर एसचे काम करत असताना त्या आमच्या ताईला त्या ठिकाणी हृदयविकाराचा झटका आला आणि आमची ताई आपल्यामधून निघून गेली. ह्या अशा घटना संपूर्ण देशामध्ये घडत असतानाच महाराष्ट्र राज्याने मात्र एक अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण विकास विभाग मंत्री आदरणीय आदितीताई तटकरे यांनी या अतिशय चांगल्या आणि महत्त्वाकांक्षी योजनेची, ज्या योजनेचा फायदा थेट अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना होणार आहे, त्यांच्यासाठी घोषणाही केलेली आहे. माननीय आदितीताई तटकरे यांनी असं सांगितलेलं आहे की आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस हे ज्यावेळेस काम करतात तर त्यावेळेला त्यांच्यासोबतच, त्यांच्या आरोग्यासोबतच त्यांच्या कुटुंबाचीही देखभाल घेणं ही आमची जबाबदारी आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्र राज्य शासन यानंतर या ठिकाणी डॉक्टर आनंदीबाई जोशी यांच्या नावाने सुरू केलेल्या मोफत आरोग्य तपासणीमध्ये आरोग्य सेविका आणि मदतनीस ताई यांच्या कुटुंबामधील जेवढेही सदस्य आहेत त्या सर्वांना आता मोफत विदाऊट एक रुपयाही खर्च न करता, म्हणजे एक रुपयासुद्धा आपल्याला खर्च करण्याची आवश्यकता पडणार नाही, त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा चार्ज लागणार नाही, आपल्या कुटुंबातील सर्वांची आरोग्य तपासणी त्या ठिकाणी मोफत होणार आहे. आणि ही योजना जी आहे तर ती महाराष्ट्रामधल्या, भारतामधल्या पहिला महिला डॉक्टर डॉक्टर आनंदीबाई जोशी यांच्या नावाने सुरू करण्यात आलेली आहे. तुम्हाला माहिती असेल, डॉक्टर आनंदीबाई जोशी ह्या भारतामधल्या डॉक्टर होत्या. त्यांनी <clears throat> doctor झाल्याच्या नंतर अगदी काही दिवसांमध्ये त्यांचं त्या ठिकाणी निधन झालेलं होतं आरोग्याच्या दृष्टिकोनातून, परंतु त्यांनी प्रचंड संघर्ष करून त्या ठिकाणी ही पदवी मिळवलेली होती आणि त्यामुळं त्यांच्या नावावरती महाराष्ट्र राज्य शासनाने अतिशय अभिनव योजना ही सुरू केलेली आहे आणि या योजनेचा फायदा महाराष्ट्रामधील लाखो अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना होणार आहे. खरं पाहिलं तर आरोग्याच्या दृष्टिकोनातून ही फार चांगला निर्णय घेतलेला आहे असं म्हणावं लागेल. आणि ही जी आहे तपासणी तर ती खाजगी इस्पितळांमध्ये सुद्धा होईल, त्यामुळं त्याचं जे बिल असेल तर ते राज्य शासनाच्या वतीनं देण्यात येणार आहे. त्यामुळं आता हे योजनेचा जी आर आल्याच्यानंतर ही योजना कशा पद्धतीनं काम करते, ह्यामध्ये एका वर्षी आपल्या कुटुंबामधील एकूण किती लोकांचं त्या ठिकाणी तपासणी होईल किंवा किती रुपयापर्यंतचा खर्च ह्या योजनेमार्फत मार्फत कव्हर होईल तर ते सविस्तर जी आरमध्ये येईलच. तो ज्या वेळेला जी आर येईल तो सविस्तरपणे तुमच्या सर्वांसमोर मांडण्याची जबाबदारी ही निश्चितच गुरुजन चॅनलची आहे. बहिणींनो, आम्ही याच्यापूर्वीसुद्धा जे दोन तीन व्हिडिओ टाकलेले ते सुद्धा तुम्ही बघितले आहेत. याच्यानंतरसुद्धा आम्ही जो आमचा जो काही प्रयत्न राहणार आहे की अंगणवाडी सेविकांचे जे प्रश्न आहेत तर ते थेट ज्या वेळेला मीडिया आपल्याकडे दुर्लक्ष करते, जे महाराष्ट्रामध्ये न्यूज चॅनल्स आहेत ते आपल्याकडे दुर्लक्ष करतात, वृत्तपत्र दुर्लक्ष करतात, अशा वेळेला तुमचं एक हक्काचं व्यासपीठ असावं. आणि म्हणून तुम्हाला माहिती आहे की पुष्पावती मोरेताई असतील त्या ताईंना तर आमचा गजब सलाम आहे. जयश्रीताई आहेत <clears throat> Wable, जयश्रीताई, त्यांनासुद्धा आमचा <clears throat> मला वाटतं हां, जयश्रीताई, त्यांचं अतिशय सुंदर काम आहे. त्यानंतर वसीमा काजी आहेत, त्यांचंसुद्धा अतिशय चांगलं काम आहे, मी त्यांनासुद्धा सॅल्यूट करतो. अनेक बहिणी असतील कदाचित त्यांचं ॲक्टिव्ह करिश्मा नावाचं चॅनल आहे, अतिशय चांगल्या पद्धतीचे व्हिडिओ ते बनवतात. तर अशा पद्धतीने अंगणवाडीला सपोर्ट करणारे ॲक्टिव्ह अंगणवाडी हे एक चॅनल आहे. तर असे जे चॅनल्स आहेत त्या चॅनलच्या माध्यमातून अतिशय चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत असते. आमचासुद्धा तोच हेतू आहे, तुमच्यापर्यंत अतिशय चांगली माहिती माहिती पोहोचवण्याचा आणि आमच्या अंगणवाडी सेविकाताईंचे जे प्रश्न आहेत तर ते मुख्य मीडियामध्ये लोकांपर्यंत पोहोचावेत, लोकांना समजावं की हे अंगणवाडी सेविकाताईंना कामसुद्धा भरपूर राहतं, त्यांच्या ह्या समस्या आहेत, त्यांच्या समस्यांना कुठेतरी वाचा फुटली पाहिजे आणि म्हणून हा आपला गुरुजनच्या प्लॅटफॉर्मवरतून निश्चितच प्रयत्न आहे. बहिणींनो, आमचा हा प्रयत्न आपल्याला कसा वाटतो, आम्ही नेमके काय सुधारणा करायला पाहिजे, कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. बहिणींनो काळजी घ्या, खूप ऊन खूप जास्त आहे. जय हिंद.